बेडरूममध्ये भाच्यासोबत होती मामी, अचानक मामा आले आणि घडली भयंकर घटना. पत्नी आणि भाचा बेडरूममध्ये नको त्या अवस्थेत होते. त्याचवेळी मामा आला आणि बेडरूममधील दृश्य बघून त्याला धक्काच बसला. यातून दोघांमध्ये वादावाद झाल्याने पत्नी आणि भाच्याने मामाची हत्या केली. मयताच्या पत्नीचे भाच्यासोबत मागील काही वर्षांपासून विवाहबाह्य संबंध आहे. गेल्या अनेक वर्षांपासून ते दोघे रिलेशनशिपमध्ये असल्याचे समोर आले. मिळालेल्या माहितीवरून सत्येंद्र सिंह हा बुधवारी मृतावस्थेत आढळून आला. त्यामुळे त्याचे कुटुंबीय हादरले व त्यांनी या प्रकरणाविषयी पोलिसांना माहिती दिली असता पोलिसांनी मृत्यूचा तपास सुरू केला. पोलिसांनी त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींची चौकशी केली. पोलीस चौकशी करत असताना सत्येंद्रची पत्नी घाबरली. त्यामुळे पोलिसांनी तिला ताब्यात घेतले व या घटनेबद्दल विचारलं तेव्हा घाबरून तिने ही सर्व घटना सांगितली की गेल्या काही वर्षांपासून तिचे आणि तिचा भाचा गोविंदसोबत प्रेमसंबंध आहे. मंगळवारी रात्री सत्येंद्र घरी नव्हता. त्या दिवशी मी आणि गोविंद सोबत बेडरूममध्ये होतो. त्याचवेळी सत्येंद्र आला आणि त्याने नको त्या अवस्थेत आम्हाला बघितले. त्यानंतर तिघांमध्ये जोरदार वाद झाला. पती सगळ्यांना आपल्या अनैतिक संबंधाबद्दल सांगेल या भीतीने आम्ही दोघांनी सत्येंद्रची हत्या केली, असे म्हणत आपल्या गुन्ह्याची कबुली केली.